क्या उदय जी ton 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 toll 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 ton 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 toll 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 toll, ये चर्चा हुई थी क्या उदय जी?
नमस्कार. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गुढीपाडवा मेळाव्यात भाषण करताना आपल्या कार्यकर्त्यांना राज्यभरातील बँकांमध्ये मराठी भाषेचा वापर होतोय की नाही हे तपासून पाहण्याचे आदेशच दिले होते.
महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मराठीचा मान हा राखला गेलाच पाहिजे प्रत्येक आस्थापनेत. या महाराष्ट्रामधल्या उद्यापासून तयारीला लागा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक बँकेत मराठी वापरली जाते की नाही पहिले चेक करा. प्रत्येक बँकेत, प्रत्येक आस्थापनेत.
त्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी देखील वेगवेगळ्या बँकांमध्ये जाऊन तशी पडताळणी सुरू केली. या प्रकरणी त्यांचे बँक अधिकाऱ्यांसोबत अनेक खटकेही उडत होते. याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर देखील व्हायरल झाले. मनसेच्या आंदोलनाला यश येताना दिसलं. त्यानंतर आज अचानक सरकारमधील मंत्री उदय सामंत हे राज ठाकरे यांच्या निवासस्थानी पोहोचले. दोघांमध्ये बैठक झाली. त्यानंतर काही वेळानं राज ठाकरे यांनी एक पत्रक काढलं. हे आंदोलन तुर्तास मागे घेण्यास त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं. त्यामुळे असं काय घडलं की राज ठाकरे यांनी आंदोलन मागे घेतलं असा सवालही विचारला जातोय. यावर आता गुणरत्न सदावर्ते यांनी देखील भाष्य करत त्यांच्या स्टाईलमध्ये त्यांनी राज ठाकरेंना सवाल केलाय. नेमकी अशी कोणती सेटलमेंट झाली उदयजी की आंदोलन मागे घेण्यात आलं असा सवाल गुणरत्न सदावर्ते यांनी केलाय.
है ना, मैं ये कहूंगा कि राज की बात बताए, राज की बात बताए उदय जी, राज की बात बताए उदय जी, क्या चर्चा हुई थी उदय जी, क्या चर्चा हुई थी उदय जी? क्या चर्चाओं में उदय जी रत्नागिरी में आने वाली जो बड़ी कंपनी है उसकी चर्चा थी, या जो केबल लाइंस बंबई के अंदर से रास्तों के नीचे से फुटपाथ के नीचे से जाते हैं, क्या उसकी चर्चा हुई थी? क्या उदय जी ton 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 toll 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 ton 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 toll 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 toll, ये चर्चा हुई थी क्या उदय जी? क्योंकि हमारे उदय जी जो है, हमारे उदय जी जो है, महान लक्ष्मी उनके हाथों में है, महालक्ष्मी उनके हाथों में है। तो फिर कहता हूं, क्या चर्चा हुई थी उदय जी, क्या चर्चा हुई थी उदय जी? मेरा ये लास्ट एक कहना है कि ये जो क्या कहते हैं हम, एक टैगलाइन में देना चाहता हूं राज ठाकरे के इस आंदोलन को कि ये मराठी भाषा के नाम पर what was the dealing, what was the deal under the name of, under the grab of Marathi, what was the deal under the grab of Marathi, what was the deal under the grab of Marathi, what was the deal under the grab of Marathi, ये हिंदुस्तान जानना चाहता.